श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार सोळा ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो सतरा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पुत्रदा एकादशी व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर त्यांची कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहणे, चॅनलला सबस्क्राईब करा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्याने स्नान करा, किंवा तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून तीर्थक्षेत्री स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असेल त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अतिशय प्रिय आहेत.
अक्षदा कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तुळस आपल्याला आवर्जून अर्पणही करायची. तुळस तुळस अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ही तुळस अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला पुत्रदा एकादशी व्रताची कथाही पठण करायची आहे किंवा श्रवण करायची. त्यानंतर तुम्ही लगेचच ही गोसेवा करू शकतात किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गोसेवाही करू शकतात. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गोसेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. तसेच साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण ही गोसेवा केली तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व संकटही दूर होणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये एखादा सदस्य किंवा तुमची मुलं फार रागीट आहेत, त्यांना फार राग येतो, फार चिडचिड करतात, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही किंवा त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा व्यवसाय करतायत व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तर अशा लोकांनी आवर्जून पुत्रदा एकादशीच्या दिवशी गाईला हिरवा चारा हा खायला द्यायचा. हिरवा चारा खायला दिल्यामुळे त्यांचा बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि बुधग्रह जर मजबूत झाला तर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळणार आहे. त्याचबरोबर ही गोसेवा केल्यामुळे त्यांच्या सर्व संकटांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तुम्हाला किंवा तुमच्या घराला नजर लागलेली असेल, ग्रहदशा चांगली नसेल, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, मुलांनाच मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा मुलांचं लग्न जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील किंवा इतरही तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही समस्या येत असतील, तर तुम्हाला आवर्जून पुत्रदा एकादशीच्या दिवशी ही गोसेवा करायची. ह्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, एक ताजी पोळी तयार करायची. ही पोळी बनवताना त्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळदही टाकायची आहे. हळद टाकून पोळी तयार केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मुळे मिळत असते. नेहमी लक्षात ठेवा, गाईला नेहमी ताजं अन्नच द्यायचं आहे, कधीही शिळं अन्न देऊ नका. जर आपण गाईला चुकून शिळं अन्न दिलं तर त्यामुळे आपल्याला उलट दोष हे लागत असतात. तर आपल्याला अशी ताजी पोळी तयार करून घ्यायची. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते. तसंच त्या पोळीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. अशी ही पोळी, त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी आणि आरतीचं ताट घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन किंवा गोशालेमध्ये जाऊन किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर तुम्हाला पाणी हे टाकून घ्यायचं. त्यानंतर तिला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर ही जी पोळी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हातातनं तिला खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ जेव्हा आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावून घ्यायचा आहे. असं म्हटलं जातं जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो, त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. जर तुमच्या मुलांच्याबद्दल काही इच्छा असेल, घराबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गोमातेला बोलायच्या आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा, ही सेवा केल्यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामना साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद सुद्धा राहतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.